मी राज्याचा मुख्यमंत्री व्हावं अशी भाजप पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पण आता मुख्यमंत्री होणं हे सर्व माझ्यासाठी गौण आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाची कोणतीही शर्यत नाही आणि अशा शर्यतीत मी सहभागी नाही, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. एका मराठी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी हे भाष्य केले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात असणार की दिल्लीत याबाबतच्या चर्चेला पुन्हा तोंड फुटण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा मिळतील असा विश्वास व्यक्त केला. राज्यात 2019ला आमच्या 105 जागा आल्या. आता त्याहीपेक्षा आमच्या जागा जास्त येतील, त्यापेक्षा कमी येणार नाही. विदर्भातही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. यापूर्वीही देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदासाठी आपण इच्छुक नसल्याचे सुतोवाच केले होते. मी 5 वर्ष राज्याचा मुख्यमंत्री होतो. आतापर्यंत महाराष्ट्रात फक्त 2 मुख्यमंत्र्यांनाच 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करता आला. त्यापैकी एक म्हणजे वसंतराव नाईक आणि दुसरा म्हणजे मी. त्यामुळे आता मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न किंवा लालसा माझ्या मनामध्ये उरलेली नाही. आता मला जी जबाबदारी देण्यात येईल त्यामध्ये मी काम करेल. mahayuti ज्याला मुख्यमंत्री ठरवेल त्याच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहील, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीच्या जागा वाटपात शिंदे गटाला अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा जास्त जागा का मिळाल्या या प्रश्नाचं उत्तर दिलं. एकनाथ शिंदे हे जवळपास 2.5 वर्ष मुख्यमंत्री आहेत. त्यांनी त्यांची ताकद निर्माण केली. अजित पवार हे 1 वर्ष उशिराने सरकारमध्ये आले, त्यांना 1.5 वर्षेच मिळाली. त्यातही अजित पवार यांना शरद पवार यांच्यासारख्या तगड्या नेत्यासोबत लढा द्यायचा असल्याने त्यांची सर्व ताकद प्रयत्नपूर्वक एकवटायची होती. त्यातच त्यांचा सुरुवातीचा काळ गेला. एकनाथ शिंदे यांच्याकडे पुरेसा वेळ होता. त्यांनी त्यांची ताकद एकवटत विस्ताराकडेही लक्ष दिलं. शिवाय त्यांना मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचाही फायदा मिळाला. त्यामुळेच त्यांना लढवण्यासाठी जास्त जागा मिळाल्या, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. तसेच महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी जास्त जागा, स्ट्राईक रेट असं कोणतेही निकष ठरलेले नाहीयेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष एकत्र बसून निर्णय घेतील, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.